गुदद्वार म्हणजे Anal holeच्या बाजूला एक जखम होते, त्यात पू जमा होतो आणि हा पू अचानक फुटतो आणि Anal holeच्या बाजूला एक दुसरं होल तयार होतं. आणि हे होल असं तयार होतं की तिथली जागा आणि शरीराच्या आतली जागा याच्यामध्ये बोगद्यासारखा एक मार्ग तयार करतं. आणि दुर्दैव म्हणजे सर्जरी करूनही हे पुन्हा पुन्हा येतं. हा एक प्रचंड भयानक आजार आहे आणि या आजाराचं नाव आहे fistula. हा fistula एकदा झाला की आयुष्यभर म्हटलं तरी तसाच राहतो. या fistulaचे अनेक प्रकार आहेत आणि त्यातला एक प्रकार म्हणजे anal fistula. म्हणूनच आपण आजच्या या व्हिडिओमधून anal fistulaची लक्षणं, त्याची कारणं, anal fistula म्हणजे नेमकं काय आणि त्यावर उपचार आहेत का हे सर्व जाणून घेणार आहोत. सर्वात आधी जाणून घेऊयात की जेव्हा हा fistula होतो तेव्हा नेमकं काय होतं. तर fistula होण्याआधी त्या ठिकाणी गळू म्हणजे ॲब्सेस नावाचा एक आजार होतो. याला पेरियनल ॲब्सेस असं सुद्धा म्हणतात. याचं कारण असं की हा Anal holeच्या जस्ट बाजूला असतो. आता गळू काय आहे? तर स्किनवर एक पू येतो आणि त्यामुळे स्किन रेडनेस, खाज, सूज, ताप येणं आणि ती जागा गरम जाणवणं असे अनेक प्रॉब्लेम्स होतात. आता गळू होण्याचं कारण काय असतं? तर इन्फेक्शन किंवा बॅक्टेरिया. आता इन्फेक्शन आणि बॅक्टेरिया का होतो? तर स्वच्छता न राखल्यामुळे आणि वेळीच उपचार न केलेला हा गळू ठरतो भयानक fistulaचं कारण. आता जेव्हा गळूचा हा पू तसाच राहतो तेव्हा एक दिवस हा पू अचानक फुटतो आणि गुदमार्गाच्या बाजूला काही अंतरावर एक होल तयार होऊन त्यातून हा पू यायला सुरुवात होते. आता याचे दोन ओपनिंग असतात, एक जिथे जखम झाली ते म्हणजे गळूच्या ठिकाणी आणि एक बॉडीच्या आतल्या बाजूला म्हणजेच इनर ओपनिंग आणि आउटर ओपनिंग. हे इनर ओपनिंग आणि आउटर ओपनिंगच्या मध्ये एक बोगद्यासारखी नलिका तयार करतं आणि त्यातून सारखा पू निघतो, तर कधी ब्लीडिंग सुद्धा होतं. या इनर आणि आउटरच्या मध्ये जी बोगद्यासारखी नलिका तयार झाली आहे ना, तिथे सतत घाण जमा होते. ही जमा होणारी घाण त्या जागेच्या क्षमतेपेक्षा जेव्हा जास्त होते तेव्हा ही जमलेली घाण आउटर ओपनिंगवर जोर देते आणि हे होल मोठं होऊ लागतं, त्यातून पातळ पू येऊ लागतो. आता जेव्हा यावर सर्जिकल ट्रीटमेंट केली जाते म्हणजे सर्जरी केली जाते तेव्हा हा उपचार फक्त आउटर ओपनिंगवर होतो आणि बॉडीच्या आत असणारं जे इनर ओपनिंग आहे ते तसंच राहतं आणि मग त्यात पुन्हा घाण साचते आणि पुन्हा हा आजार होतो. दुर्दैव म्हणजे हे वर्षानुवर्ष सुद्धा राहू शकतं. हा आजार झालेल्या लोकांपैकी काहींना जेव्हा हा आजार सारखा सारखा होतो तेव्हा त्या एक होलचे अनेक होल सुद्धा होतात आणि प्रत्येक होलमधून पू वाढतो आणि काही वेळेस यामुळे कॅन्सर सुद्धा होऊ शकतो. आता अशा ठिकाणी झालेल्या या आजारामुळे किती पेन होत असेल याचा अंदाज तर तुम्ही बांधलाच असेल. मग fistula झाल्यावर अजून काय होतं म्हणजेच इतर लक्षणं कोणती जाणून घेऊयात. Fistulaच्या इतर लक्षणांमध्ये नंबर वन आहे ॲनल पेन, म्हणजे ॲनलच्या इथे खूप जास्त पेन होणं.
नंबर दोन आहे टॉयलेटच्या वेळेस प्रचंड दुखणं. नंबर तीन आहे थंडी भरून येणं. नंबर चार आहे ताप येणं आणि नंबर पाच आहे सतत लघवी होणं. त्यानंतरचं लक्षण म्हणजे गाठीसारखं जाणवणं. तुम्ही तिथे स्पर्श कराल तेव्हा गाठ जाणवेल, शिवाय त्वचा गरम सुद्धा होऊ शकते. आणि नंबर आठ आहे सतत पू होणं. आता लक्षण तर तुम्ही समजून घेतली, पण fistula होण्यामागचं कारण फक्त गळूच आहे असं नाहीये, यात इतरही कारण आहेत. त्यात पहिलं कारण आहे इन्फ्लॅमेटरी बॉल डिझीज, दुसरं कारण आहे anal S T I sexually transmitted disease, number तीन आहे ट्युबरक्युलोसिस, नंबर चार आहे इंजरी म्हणजे आधी कोणती जखम झाली असेल तर, नंबर पाच आहे सर्जरी, सर्जरीमुळे सुद्धा असं होऊ शकतं. नंबर सहा आहे रॅडिएशन थेरपी, म्हणजे तुम्ही आधी जर रॅडिएशन थेरपी घेतली असेल त्यामुळेही असं होऊ शकतं. आता अनकॉमन रिझन्स आणि लक्षणं तर आपण समजून घेतली, पण आता यावर कोणत्या ट्रीटमेंट्स अवेलेबल आहेत का आणि त्याचा किती फायदा होतो पाहूयात. सर्वात आधी आपण इतर ट्रीटमेंट्स कोणत्या आहेत ते जाणून घेऊया, कारण सर्जरी तर ही एक ट्रीटमेंट त्यावर आहेच. युजली या आजारावर सर्जरी ही एकच ट्रीटमेंट केली जाते, पण कधी कधी fistula कशामुळे झालाय यावर सुद्धा त्याचा उपचार डिपेंड असतो. जर fistula होण्याचं कारण इन्फ्लेमेटरी बॉल डिझीज असेल आणि तिथे कोणतंही इन्फेक्शन नसेल तर हे मेडिकल ट्रीटमेंटने सुद्धा हील होऊ शकतं. त्यासाठी काही ट्रीटमेंट्स केल्या जातात. नंबर दोन सर्जरी आहे. फिशुलासाठीची जी सर्जरी आहे ती सिम्पल आणि कॉम्प्लेक्स या दोन्ही प्रकाराची असू शकते. आपल्याला झालेला fistula हा किती सिम्पल आहे, किती कॉम्प्लेक्स आहे यावर त्याची सर्जरी डिपेंड असते. सर्वात आधी simple fistula बघूयात. जर simple fistula असेल आणि त्यामध्ये कमी मसल्स असतील आणि त्याच्या ब्रांचेस सुद्धा सुटलेल्या नसतील तर नॉर्मली यासाठी एकच सर्जरी केली जाते आणि त्यामधून हे हील होण्याचे चान्सेस पंच्याण्णव टक्के असतात. नेक्स्ट आहे कॉम्प्लेक्स fistula. जर तुम्हाला कॉम्प्लेक्स fistula झाला असेल आणि त्यामध्ये जास्त मसल्स असतील, शिवाय ब्रांचेस सुद्धा खूप वाढल्या असतील तर तुम्हाला एकापेक्षा जास्त सर्जरी कराव्या लागतात आणि या सर्जरीमध्ये बरेच कॉम्प्लिकेशन सुद्धा येतात आणि या सर्जरी घेऊन सुद्धा fistula बरा होईल अशी गॅरंटी नसते. आता या सर्जरीचे अनेक रिस्क फॅक्टर आहेत, त्यातले दोन महत्त्वाचे रिस्क फॅक्टर मी तुम्हाला सांगते. नंबर वन म्हणजे रिकरिंग इन्फेक्शन, म्हणजे काय तर हे इन्फेक्शन पुन्हा पुन्हा होण्याची शक्यता, आणि नंबर दोन आहे रिकरिंग fistula, म्हणजेच fistula पुन्हा येतो. यामध्ये बहुतेक वेळा fistula पुन्हा येतोच येतो. बरं, जेव्हा ही सर्जरी होते तेव्हा औषधासोबतच नेहमी टबमध्ये बसण्याचा सल्ला दिला जातो आणि टबमध्ये गरम पाणी घ्यायला सांगतात. शिवाय सतत ड्रेसिंगही करावं लागतं. आता फिशुलाचं जर मूळ आपण पाहिलं तर ते म्हणजे अस्वच्छता, त्यामुळे होतो गळू आणि गळूमुळे होतो fistula. म्हणून स्वच्छता कशी राखायची, तर नंबर वन आहे ॲनल एरियाची स्वच्छता राखण्यासाठी ती जागा रोज पाण्याने धुवा आणि महत्त्वाचं साबण वापरू नका, कारण त्यामुळे हा भाग ड्राय पडून तिथे आग होऊ शकते. नंबर दोन आहे टॉयलेट पेपर वापरताना सतत तिथे घासू नका, कारण त्यामुळे इन्फेक्शन होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. नंबर तीन आहे वाईप टिश्यूज किंवा केमिकल्स अजिबात त्या जागेवर वापरू नका. So that's all.
Anal fistula कसा होतो, याची कारणं कोणती, लक्षणं कोणती आणि यावर उपचार, हे सर्वच आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. अजून कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील तेही आम्हाला कमेंट्समध्ये कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही Lokmat Healthवर पाहत असाल सो Lokmat Healthचं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं, तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.